आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठापासून आणि गुळापासून पौष्टिक अशी गोड दशमीची रेसिपी दाखवणार आहे. तर ही प्रवासात नेता येईल अशी ही रेसिपी 8 ते 10 दिवस आरामशीर टिकणारी रेसिपी आहे. करूया आपण रेसिपीला सुरुवातच. सुरुवातीला मेजरमेंट कपाने 0.75 कप गूळ घेतलेला आहे. एका काचेच्या बाउलमध्ये हा गूळ काढून घ्यायचा आहे आणि ज्या कपाने गूळ घेतला आहे त्याच कपाने अर्धा कप दूध घालून घ्यायचे. तर प्रवासात नेण्यासाठी म्हणून ही दुधातली गोड दशमी पाहतोय आपण. तर अगदी 8-10 दिवस सहज आरामशीर टिकते ही रेसिपी. गूळ किसून घेतलेला असल्यामुळे दुधात लवकर विरघळलेला आहे. तर या पद्धतीने हा गूळ विरघळून घेतल्यानंतर आपण पीठ घेणार आहे. त्याच्यासाठी एक स्टीलचा बाउल घेतलेला आहे. स्टीलच्या बाउलमध्ये सुरुवातीला 2 कप गव्हाचं पीठ घेतलेले आणि अर्धा कप बेसन पीठ घ्यायचे. नंतर आपण 2 चमचे तेल घालून घेणार आहे. तेलाच्या डब्यात जो चमचा असतो त्या चमच्याने 2 चमचे तेल घालून घ्यायचे आणि पोळी खायच्या चमच्याने 4 चमचे तेल घालून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालून घेतलेले आणि हाताने छान असं हे तेल पिठाला पूर्ण मिक्स करून घ्यायचे. नंतर आपण जे दूध आणि गुळाचं मिश्रण बनवलं होतं ते संपूर्ण या पिठामध्ये गाळून घालून घ्यायचे, कारण गुळामध्ये कचरा खडे वगैरे असतात, त्यामुळं हे पाणी आपण गाळूनच घालून घ्यायचे. तर बेसन पिठा आणि तेलामुळे ही दशमी खुसखुशीत व्हायला मदत होते, चिवट वगैरे होत नाही. तर छान अशी टेस्टी दशमी तयार होते. नंतर पूर्ण पाणी घालून घेतल्यानंतर हे पीठ हाताने छान असं मळून घ्यायचे. थोडंसं सैलसरच पीठ मळून घ्यायचे. जर थोडंसं गोड पाणी कमी पडलं तर वरून थोडंसं 2 चमचे पाणी घालून नंतर हे पीठ छान असं मळून 20 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. तर 20 मिनिटानंतर हे पीठ उघडून पाहतोय तर पाहू शकताय तुम्ही खूप मऊसर असं हे पीठ भिजून तयार झालेले. आता आपण यापासून दशमीच्या लाट्या बनवून घेतो. तर या पद्धतीने हातावर छोट्या साईजच्या या लाट्या काढून घ्यायच्यात. आपल्याला या लाट्या खूप मोठ्या घ्यायच्या नाहीत आणि थोड्याशा जाडसर पण लाटताना या लाट्या लाटायच्यात, म्हणजे ही दशमी एकदम 8-10 दिवस मऊसर आहे अशीच राहते. यानंतर संपूर्ण लाट्या आपण तेल लावून लाटून घेणार आहे. तर सुरुवातीला थोडीशी लाटून घेतल्यानंतर अर्धा चमचा तेल लावून घ्यायचे आणि थोडंसं पीठ लावून घडीची पोळी बनवतो त्या पद्धतीने ही या दशम्या बनवून घ्यायच्या. या पद्धतीने दशमी केली तर खूप छान मऊसर खुसखुशीत अशी ही दशमी तयार होती. तर ही आता दशमी लाटून झालेली, या जाडीचीच ही दशमी लाटून घ्यायची आणि दशम्या शेकून घेण्यासाठी लोखंडी तवाच गॅसवर ठेवलेला आहे आणि तव्यामध्ये आपण थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम सुरुवातीला मीडियमच ठेवलेली आहे, कारण ही दशमी शेकत असताना पण लो टू मीडियमच्या गॅस फ्लेमवर शेकून घ्यायची. म्हणजे ह्या दशम्या छान शेकल्या तर 8-10 दिवस सहज टिकतात. तर दोन्ही बाजूनी तूप लावून आपण ही दशमी शेकून घेतो. तुपाच्या जागी तुम्ही तेलाचाही वापर केला तरी चालेल. तर पाहू शकताय तुम्ही खूप छान सोनेरी कलर आलेला आहे. तर या पद्धतीने शेकून झाल्यानंतर सर्व दशम्या डिशमध्ये काढून थंड करून ठेवलेले आहे. तर पाहू शकताय तुम्ही खूप मऊ अशी ही दशमी खुसखुशीत तयार होते. गोड दशमी बरोबर ठेचा पण छान लागतो, पण या पद्धतीने ही कांद्याची सुकी भाजी केली तरी तीही छान लागते. तर आपण कांद्याची शेंगदाण्याचा कूट घालून केलेली चटणी बनवतोय. तर त्यासाठी गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये एकच चमचा तेल घालून घेतलेले आणि मेजरमेंट कपाने 1 कप भरून कांदा बारीक कट केलेला घातलेला आहे. आणि या ठिकाणी थोडासा कांदा भाजल्यानंतर लसूण आणि जिरे ठेचून घेतलेले घालून घेतलेले, चवीनुसार मीठ आणि लाल तिखट पण घालून घेतलेले. छान असं ही भाजी एक कांदा परतून घ्यायचा आपल्याला. कांदा परतून झाल्यानंतर आपण यामध्ये अर्धा कप भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहे. तर 1 कप भरून कांदा असेल तर अर्धा कप शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर पण घालून घ्यायची आणि परत एकदा हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. तयार झालेली आहे ही भाजी, सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि ही गोड दशमी बरोबर खूप छान लागते. तर ही दशमी लोणचं, ठेचा किंवा कांद्याची सुकी भाजी आणि खोबऱ्याच्या चटणीबरोबर खूपच छान लागते. तर ही टेस्टी रेसिपी नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.